मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मसाला तयार करून घेते. तर त्यासाठी सुकं खोबरं घेतलं आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 1 चमचा भरून पांढरे तीळ घेतलेत, 1 चमचा भरून बडीशेप घेतले, त्याचसोबत 1 चमचा भरून जिरं घेतलं आहे, अर्धा चमचा ओवा घेतला आहे आणि अर्धा चमचा हळद घेतले. तर आता हे सर्व मिक्सरला मी व्यवस्थित असं बारीक वाटून घेते. खोबऱ्याचे तुकडे अजिबात राहिले नाहीत पाहिजेत, चांगलं बारीक वाटून घ्यायचं खोबऱ्याचे तुकडे पण. आता इथं हा मसाला तयार करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये मी मोठा उभा चिरलेला कांदा घेते. कांदा मी कच्चाच घेतला आहे. त्याचसोबत भरपूर अशी कोथिंबीर घेऊन मी हे सर्व परत एकदा मिक्सरला खूप छान असं बारीक वाटून घेतलं आहे. पाणी न घालताच हा मसाला तयार केला आहे. आवश्यकता असेल तर आपण इथं पाणीसुद्धा वापरू शकतो. तर इथं बघा मी बनवते आज ज्वारीच्या पिठाची झटपट अशी थालीपीठं. तर त्यासाठी मी इथं एक मोठी वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये ज्वारी दळताना मी ह्याच्यामध्ये तांदूळसुद्धा घातलेत, त्याच्यामुळे मी तांदळाचं पीठ वेगळं असं घेतलं नाही. तर त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि त्याचसोबत ज्या वाटीने मी गव्हाचं पीठ घेतले त्याच्यापेक्षा छोट्या वाटीने मी बेसन पीठ घेतले. तर हे सर्व पीठ मी एकत्र मिक्स करून घेतले. आता त्याच्यानंतर इथं चवीनुसार मी मीठ घालून घेते. तर मसाला वाटताना कुठल्याही प्रकारचं मीठ घातलं नव्हतं, तर सर्व मीठ मी आता इथेच वापरते. आता त्याच्यानंतर 1 चमचा भरून जिरा पावडर घेतली. आपण जिरंसुद्धा वापरलं आहे, तर आवश्यकता असेल तर जिरा पावडर घेतली तरी चालेल, नसेल तरी नाही घेतली तरी चालेल, कारण आपण मसाला वाटताना जिरंसुद्धा घेतलं आहे. 1 चमचा भरून मी धनिया पावडर घेतली इथं आणि हा मसाला मी मिक्स जो वाटून घेतलेला मसाला या पिठामध्ये मिक्स करून घेते. आणि आता आवश्यकता असेल तसं पाणी घेऊन हे पीठ व्यवस्थित असं मळून घेते. जसं आपण भाकरी करतो त्याच पद्धतीने इथं आपल्याला पीठ मळून घ्यायचे, ना जास्त घट्ट मळायचे ना जास्त पातळ मळून घ्यायचे. जसं आपण ज्वारीची बाजरीची भाकरी करतो त्याच पद्धतीने इथं थालीपीठचं हे पीठ मळून घेतलं आहे. तर पीठ बघा मस्त असं मळून झालं आहे. आता इथं मी मस्त अशी गरमागरम ज्वारीची झटपट अशी थालीपीठ बनवते. तर हा रुमाल मी घेतला आहे, तर हा रुमाल मी थालीपीठ करण्यासाठीच वापरते. तर रुमाल मी आधी भिजवून घेतला आहे, त्यानंतर पोळपाटावरती टाकला, त्याच्यावरती मी पाणी पण घातलं आणि एक पिठाचा गोळा घेऊन छान असे पातळ थालीपीठ थापून घेते. तर इथं या पद्धतीने थालीपीठ तयार झाले. आता इथं मी तवा गरम करायला ठेवला होता. तर तवा व्यवस्थित असा चांगला गरम करून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच हे थालीपीठ तव्यावरती घालून घ्यायचं. तर या पद्धतीने मी रुमाल घातला, त्याच्यावरती थोडंसं पाणी घातलं. पाणी घातल्यामुळे काय होतं, जे थालीपीठ आपण रुमालावरती थापतो ते अलगद असं तव्यावरती जातं आणि रुमालाला अजिबात चिटकत नाही. आता मी सर्व बाजूने तेल सोडून घेतलं आणि याच्यावरती झाकण घालते. थोडासा गॅस मध्यम करते आणि हे थालीपीठ मी भाजून घेते. तर झाकण नेहमी थालीपीठ भाजताना झाकण घालावंच, कारण बिना झाकण घालता थालीपीठ भाजलं तर थोडंसं वेगळ्या पद्धतीची चव लागते, म्हणजे भाजलं व्यवस्थित जात नाही. तर आता इथं बघा मी दोन्ही साईडून छान असं खरपूस थालीपीठ भाजून घेते आणि इथं तुम्ही तूप बटर लावू शकता, मी इथं तेल लावलं आहे. तर आता या पद्धतीने मी दोन्ही साईडून छान खरपूस अशी थालीपीठ तयार करून घेते. तर इथं झटकीपट अशी मस्त कोणतीही तयारी न करता अगदी झटपट इथं ज्वारीचे खमंग थालीपीठ तयार झालेत. तर आपण इथे नाश्त्यालासुद्धा करू शकतो किंवा टिफिनसाठी सुद्धा करू शकतो. अगदी सकाळी केले तर संध्याकाळपर्यंत मौसूद राहतात, इतकी मस्त आणि लुसलुशीत खमंग अशी थालीपीठ तयार होतात. तर दह्यासोबत, चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा नुसती जरी खाल्ली तरी चविष्ट लागतात.